आज आपण बनवूया गणपती बाप्पा स्पेशल एकवीस भाज्यांची भाजी. त्यासाठी इथं मी एकवीस प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहे. आपण आता भाज्या सर्व स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. आपण आता सर्व भाज्या स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. आपण आता सर्व भाज्या बारीक कट करून घेऊ.
आपण आता कढईमध्ये तेल टाकून घेऊ भाजीसाठी. मोहरी, जिरे, कढीपत्ता, मिरची ठेचा. आपण आता ठेचा व्यवस्थित परतून घेऊ, कच्चापणा जावंच तोपर्यंत. भाज्या व्यवस्थित परतून घेऊ आपण. ज्या भाज्या लवकर शिजत नाही सुरुवातीला आपण त्या भाज्या टाकून घेतलेल्या आहे. डांगर असो किंवा चक्की असो, कारलं आहे, त्याच्यामध्ये काकडी आहे, फुलवर आहे, व्यवस्थित आपण परतून घेऊ पाच मिनटं. आपण आता भाज्यांमध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ, हळद व्यवस्थित मिक्स करून घेऊ हळद आणि मीठ भाज्यांना. आता यामध्ये आपण टंडुळे टाकलेले आहे, भेंडी आहे, गवार आहे, फरसबी आहे. व्यवस्थित आपण पाच मिनटं अजून परतून घेऊया भाज्या सर्व मिक्स करून. आपण आता पालेभाज्या टाकून घेऊ. पालेभाज्या शिजायला जास्त वेळ नाही लागत, त्यामुळे आपण पालेभाज्या सर्वात लेट टाकलेले आहे. व्यवस्थित परतून घेऊ.
पण आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ. हळद, काश्मीरी लाल मिर्च पावडर, किचन किंग, गरम मसाला. आपण आता मसाले व्यवस्थित मिक्स करू भाज्यांमध्ये. मसाले व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पंधरा मिनटं आपण भाजी अशी शिजून घेऊ. आपण आता भाज्यांमध्ये शेंगदाणा कूट टाकून घेऊ. मी इथं शेंगदाणा कूटचा वापर केलेला आहे, ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू पण शकता किंवा नाही पण वापरू शकता. शेंगदाणा कूट टाकल्याने भाजीला चव चांगली येते, त्यामुळे मी इथं शेंगदाणा कूटचा वापर केलेला आहे. आपण आता भाजी अजून पाच मिनटं अशी शिजून घेऊ. दहा ते पंधरा मिनटं झालेले आहे, भाजी आपली व्यवस्थित शिजून तयार आहे. आपली आता गणपती बाप्पा स्पेशल एकवीस भाज्यांची भाजी बनवून तयार आहे. आपण सर्विंग करून घेऊ.